या मुद्द्याकडे तुम्ही लक्ष द्या. भारतात सध्या स्लीपर बसेस जीवघेण्या ठरतात. गेल्या दहा दिवसांमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या अपघातांमध्ये सेहेचाळीस जण या बसेसमध्ये जिवंत जळालेत. यातले साठ टक्के अपघात हे मध्यरात्री बारा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान झालेत. म्हणूनच बऱ्याच काळापासून भारतात या स्लीपर बसेसवर बंदी घालण्याची मागणी होती. स्लीपर बसेस प्राणघातक का ठरतात? स्लीपर बसेसची सीटिंग अरेंजमेंट बघा. अपघात झाल्यानंतर प्रवाशांना बाहेर पडणं कठीण होतं. लहान जागेत मोठ्या संख्येने सीट असतात, त्याही स्लीपिंग बेडसारख्या मोठ्या सीट असतात. स्लीपर बसेस डबल डेकर असतात. वरच्या बर्थवर झोपणाऱ्या प्रवाशांना बसमधनं उतरण्यासाठी कमी वेळ मिळतो. अपघातादरम्यान घाबरून एकापेक्षा जास्त लोकांना बसमधनं लवकर बाहेर पडणं अशक्य असतं. जर बस अचानक एका बाजूला झुकली तर प्रवाशांना गेटपर्यंत पोहोचणं कठीण होतं. दुसरं कारण, स्लीपर बसेस या ए सी बसेस असतात. या बसेसमध्ये आर थर्टी टू सारखे ज्वलनशील वायू असतात. शिवाय ए सी युनिट बसवण्यासाठी संपूर्ण बसमध्ये वायरिंग असतात. शॉर्ट सर्किट किंवा अपघात झाल्यास ए सी मोटर किंवा वायरिंगला सहजपणे आग लागते. बसच्या खालील बाजूला मोठी डिक्की असते, त्यात असलेल्या कपड्यांच्या बॅगांमुळे अपघातात आग लवकर पसरते. स्लीपर बसेसचे मार्ग लांब असतात, जसे की पुणे ते नांदेड हा मार्ग अकरा ते बारा तासांच्या प्रवासात चालक हा थकू शकतो, त्यांना झोप लागू शकते किंवा हायवे हिप्नोसिसमुळं देखील ड्रायव्हर्सना रस्त्याच्या परिस्थितीची जाणीव कमी होते आणि अपघात होतात. दोन वर्षांपूर्वी महाराष्ट्रातल्या बुलढाणा येथे चालकाला झोप लागल्यामुळेच मोठा अपघात झाला होता. रात्री प्रवाशांची प्रतिक्रिया यंत्रणा देखील कमकुवत होते. खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्या एसी स्लीपर बसेस चालवण्याचा व्यवसाय करतात. या, या कंपन्यांची शेकडो वाहनं कोणत्याही व्यवस्थेशिवाय चालू राहतात. यातच आपत्कालीन एक्झिट बंद असल्यामुळं अपघातात वाचण्याची शक्यता कमी होऊन बसते. बरं, अपघात हे स्लीपर बसेसमध्येच होतात का? इतर सिटिंग बसेसचे सुद्धा अपघात होतात, पण बसलेला प्रवासी अपघात झाल्यास झोपलेल्या प्रवाशापेक्षा पटकन बाहेर पडू शकतो. पण स्लीपरमध्ये जर कोणी वरच्या बर्थवर झोपला असेल तर त्याला त्याच्या वाचण्याची शक्यता आणखी कमी होते. हाच फरक आहे.